नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन रिक्रुटमेंट पाहणार आहोत. GST भवन पुणे इथून काही जागांकरता रिक्रुटमेंट आहे. कोणत्या पदांकरता जागा आहे, त्याचप्रमाणे मला वाटतं हे रिक्रुटमेंट पुण्यातील अनेक विद्यार्थ्यांना लागू पडत असेल. तर रिक्रुटमेंट पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा. तर आपल्या स्क्रीनवरती आपण पाहतोय की सेंट्रल GST व कस्टम्स यांच्या अंतर्गत रिक्त जागांसाठी नवीन जाहिरात निघालेली आहे पुणे झोनसाठी. तर या जी ऑफिशियल मूळ जाहिरात आहे ती आपण आपल्या स्क्रीनवरती पाहतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या स्क्रीनवरती आपण आता सध्या पाहतोय त्याच्यामध्ये बघा, ही जी जाहिरात आहे त्याच्यामध्ये सीमा शुल्क आयुक्त कार्यालय GST भवन इथून ही जाहिरात आहे. बघा कोणती पदं आहेत. पहिलं पद आहे सीमन पद, याच्याकरता 18,000 ते 56,900 बेसिक बँड जो आहे त्यानुसार पे मिळणार आहे. 4 जागा आहेत आणि वयाची मर्यादा 18 ते 25 वर्ष आहे. याकरता उमेदवार जो पाहिजे तो 12वी पास किंवा इक्विव्हॅलंट पाहिजे आणि 3 वर्षे एक्सपिरियन्स हा sea going on mechanised vessel with 2 years in helmsman and ship work, म्हणजे रिलेटेड तुमचा काय असणारा एक्सपिरियन्स पाहिजे. डिझायरेबल पण काही कंडिशन दिलेलं आहेत त्याच्यामध्ये mate of fishing vessel issued by म्हणजे सर्टिफिकेट पाहिजे कॉम्पिटन्सीचं, त्याच्यामध्ये मर्सेंटाईल डिपार्टमेंटकडचं सर्टिफिकेट आवश्यक आहे तुम्हाला. याशिवाय दुसरं जे पद आहे ते दुसरं पद आपल्याला दिसत आहे ते आहे ग्रीसर. याच्या 7 जागा आहेत. याच्यामध्ये वयाची मर्यादा 18 ते 25 वर्ष आहे. शिक्षण जे हवं आहे ते 10वी पास किंवा इक्विव्हॅलंट चालेल आणि त्याच्याकरता सुद्धा 3 वर्षाचा एक्सपिरियन्स हवा आहे आणि याच्याकरता सुद्धा एक सर्टिफिकेट पाहिजे, engine driver of fishing vessel याच्याकरता सर्टिफिकेट पाहिजे. त्यानंतर तिसरं जे पद आहे ते आहे ट्रेड्समन. आता ट्रेड्समन करता जे 3 जागा आहेत त्यांच्याकरता सुद्धा 18 ते 25 वर्ष वय आहे आणि याच्यामध्ये एज रिलॅक्सेशन जे आहे ते पण मिळेल, ते सेंट्रल गव्हर्नमेंटनुसार तुमचं एज रिलॅक्सेशन मिळेल. याच्याकरता ITI certificate पाहिजे, mechanic, diesel mechanic, fitter, turner, welder, electrician, instrumental, carpentry ह्याच्यामध्ये असेल तर ते चालेल. त्यानंतर 10वी पास असणं गरजेचं आहे आणि 2 वर्षाचा एक्सपिरियन्स जो आहे तो इंजिनिअरिंग ॲटोमोबाईल शिप रिपेअर ऑर्गनायझेशनमध्ये पाहिजे. आता याच्यामध्ये काय आहे तर एक्सपिरियन्स कशासाठी पाहिजे तर FRP lamination and repair वर्कमध्ये तुम्हाला पाहिजे. त्याचप्रमाणे डिस्क्रिप्शन, त्यानंतर ड्युटीज ज्या आहेत त्या ड्युटीजसुद्धा इथे दिलेल्या आहेत. ग्रीसर, ट्रेडमर्स या पदांच्या ज्या काही ड्युटीज किंवा दिलेल्या आहेत त्या आपल्या PDFमध्ये आहेत आणि ही जी PDF आहे ही आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. तर विहित वेळेमध्ये अर्ज आपल्याला दाखल करायचा आहे. त्याच्यामध्ये अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख त्यांनी जी दिलेली आहे ती 10/6/2025 ही तारीख दिलेली आहे.
विद्यार्थी मित्रांनो, अजून या संदर्भामधली जी जाहिरात आहे ऑफिशियल, ती www.cbic.gov.in ही जाहिरात आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन आत्ताच सांगितलं, क्लोजिंगची जी डेट आहे ती क्लोजिंगची डेट 10/6/2025, जून महिन्यापर्यंत ही तारीख आहे. त्यानंतर दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे याच्यामध्ये की इथं दिलेली आहे बघा, हा, the selection of candidate will be based on written examination. आणि जी काय आहे ते रिटन एक्झामिनेशन होणार आहे. The candidate who fulfil eligibility criteria will called for written examination आणि physical endurance test, PET test स्विमिंगची आहे, पोहायला तुम्हाला आलंच पाहिजे, हे सुद्धा एक क्रायटेरिया आहे याच्यामध्ये. आता बाकी काही लिमिट वगैरे जे आहे ते लिमिट वगैरे इथं तुम्हाला दिलेलं आहे. जे तुमचं अप्पर एजचं वगैरे आहे ते पण इथं दिलेलं आहे. यातूनही आपल्याला काही अडचण आल्यास आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही जाहिरात पूर्णपणे दिलेली आहे, तिथून तुम्ही ती डाउनलोड करू शकता. आणि अधिक काही माहिती हवी असल्यास या संदर्भामधली काही पॉईंट्स आपल्याला समजत नसतील तर आम्हाला नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला जॉब अप्लाय करताना कोणतीही अडचण येणार नाही आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.